नमस्कार, मी प्रशांत विठ्ठल देसाई, तालुका कृषी अधिकारी धरणगाव, जिल्हा जळगाव. तालुक्यातील माझ्या सर्व शेतकरी बांधवांना मी नम्र विनंती करतो की महाविस्तार ए आय शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल ॲप आपण तयार केलेला आहे. त्या या ते ॲप सर्व शेतकऱ्यांनी डाउनलोड करावे अशी माझी विनंती सर्व शेतकऱ्यांना राहील. ॲपद्वारे शेतकऱ्यांना पीक वाढीच्या टप्प्यानुसार पीक सल्ला मिळणार आहे. नंतर हवामानाच्या हवामान अनुकूल तंत्रज्ञान शेतकऱ्यांना मिळणार आहे. तसंच जमीन आरोग्य पत्रिका या ठिकाणी ऑलरेडी डाउनलोड आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या भागातील जमीन आरोग्याचं महत्त्व कळणार आहे. तसंच खत मात्रा गणक याच्यातून उपलब्ध होणार आहे. आपल्या परिसरातील बाजारभाव, शेतमालाचे जे बाजारभाव आहेत ते आपल्याला तात्काळ उपलब्ध होणार आहेत. तसेच डिजिटल शेतीशाळा या ठिकाणी डाउनलोड आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहून तुम्ही शेती सल्ला घेऊ शकता. तसेच कीटरोग व्यवस्थापन व त्यावरील उपाय यावर सुद्धा माहिती आहे. तरी आपण सर्वांनी या ॲपचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा व लवकरात लवकर हे ॲप डाउनलोड करावे ही सर्वांना विनंती.
नमस्कार, मी Deepak Eknath Nagpure, B T M ATMA, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. या व्हिडिओद्वारे सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करू इच्छितो की आता आपण या व्हिडिओत अगोदर सुरुवातीला बघितले की तालुका कृषी अधिकारी श्री प्रशांत देसाई साहेब यांनी शेतकऱ्यांच्या डिजिटल मित्र म्हणजे कृषी विभागामार्फत तयार झालेले महाविस्तार ए I app हे सर्व शेतकऱ्यांनी डाउनलोड करून आपल्या मोबाईलवर आपल्या सर्व जी अडचणी असतील त्याचा एका क्लिकवर उपाय स्वतः शोधू शकता. तरी सर्व शेतकरी बांधवांनी हे ॲप डाउनलोड करून याचा लाभ घ्यावा ही विनंती.